S B D S B D S B D S B D.
आप्पा,
हा बोल की बाळा. कारण
एक विचारू का?
हा विचार की विचार.
कर्मचाऱ्याला, नोकरदाराला भरमसाठ पगारी असला तरी ते संपावर जातात आणि आपला शेतकरी त्याचे माल अ, कवडी मोल भावाने विकतात तरीही ते का संपावर जात नाही?
त्याचं काय बाळा, शेतकऱ्याने आधीच कर्जाचा मोठा डोंगर काढून शेती नांगरली असती, कुळविलेली असती आणि खात बी इतर त्याला लागणार साम सामाईन घेऊन शेती पेरलेली असती. तोपर्यंत कर्जाचा डोंगर वाढत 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 वरी गेलेला असतो. त्याचं देणं देण्यासाठी शेतकऱ्याला जी काय कवडी मोल किंमत येईल त्याच भावावर विकावं लागतं रे. काय करणार? पण बाळा, शेतकऱ्यांनी एक दिवस नाहीच पेरलं तर त्यावेळेसच ह्या जगाला ह्या शेतकऱ्याची किंमत कळणार आहे बाळा, शेतकऱ्याची किंमत कळणार आहे. चल थोडा अभ्यास कर आणि अभ्यास करून काहीतरी मोठं व्हायचं बघ, जरा मोठं व्हायचं बघ बाळा.
खरंय. हम्म, चला.
मायला मानक्या बी काय आज दिवसभर दिसाना गेलाय आणि ती नाना तर म्हण कुठं बालाजीला गेलाय म्हण. त्याच्या मायला त्याच्या आणि त्यानं लय डाव पेच आखलेत. पण आपलेले बी आप्पा म्हणते आप्पा. बघू काय ना मान मानक्या.
आप्पा, काय बघायला नेमकं तुम्ही?
अरे न आता ही नवीनच काय धंदा बटा उघडलाय रे. ही काय कोणत्या डॉक्टर आणलं ही चोरून? हा डॉक्टर झाला मग त्याच्यामुळेच कुठं ट्रेनिंगला गेलता काय?
डॉक्टर चालू आहेत. मग
गेल दोन दिवस झाला.
ट्रेनिंग, हा ट्रेनिंगला गेलतो.
बरं काय काय ही तपासल्या का? का नाही तपासल्या?
तपासल्या की तपासल्या की आता समजायची काय
हा
सांगा जावा.
बरं झालं बघ, क- कामाला लागला ते, आनंद वाटला जीवाला. पण अं, माणिकराव,
बोला की.
मला नानानं जरा माझ्या विरोधात जरा चेंगच बांधलाय रे. पण त्या नानाला कुठं माहित आहे, आपल्याला बी आपा म्हणते. काय म्हणतो सांग बरं, तुझं काय म्हणणं आहे?
काय म्हणायचंय ती नाना कुठं काय नोन बायनो बसतावर लागा उद्योगधंद्याला आपलं एकर ना एकर घ्यायला लागलाय ते तुमचं राज राजकारणाच्या नादाखाली.
ती बी बरोबर आहे.
तुम्हाला तर उभा करतोय, तुम्हाला उभा करणार, व- तुम्हाला पैसे वाटायला लावणार आणि मतदान विरोध पक्षावाल्याला करायला लावणार.
मला निमार्द पैसे असं गाडीत असणार आहे बघ.
तिकडल्या उमेदवार कोण घेतो पैसे, मतदान म- मतदाराला तिकडे करायला लावतोय आणि पैसे तुम्हाला खर्चायला लावतोय.
हा, बघू.
मी आज समजाचा नाद सोडून दिलाय, सगळ्या जनावरांची सेवा करायची ठरवली. हो हे बघा.
आणि सोमा काय दिसला नाही दोन दिवस झाले.
सोमा येईल की बे- असेल गावातच फिरत असेल, सोमा कुठं जाणार?
मग तुझा दोस्त आहे, पडन तुझी गाठ.
आणि लागला मी तर मी सोमाला सध्या ही शिकविणार आहे, माझ्यासोबतच घेऊन फिरणार सोमाला आजपासून.
लय भारी बघ. बरं होय, ये मग.
बरं आहे का? ए- एक दोन पेशंट आहे तर
हम्म. चालतंय चालतंय.
तुमची काही बी असली तर सांगा बाबा.
काय नाही काय काल आता ती भाजून पेंट चालली, बघू आली तर आली.
आली तर बघा, समजा साहित्य आहे आपल्याकडे शं- शंभर टक्क्यावाला आहे बरं का.
हा हा, चालतंय चालतंय चालतंय.
हा.
आयला ही खंबे इकडं कशाला आणून ठेवले तुझे हे असलं नाही त्याच्या आयला ह्याच्यावर गाईचं म्हशी चित्र दिसायले. हा, गाईचं म्हशीचं खंबे येत ही. आणि त्यांना काय होतंय ह्याला काय माहिती आता. आयला साडे अकरा वाजले ते राव, कुठं गेलंय काय तास झालं बसवून. पाच मिनिटात आलो म्हणून हा फोन तरी लावतो मला. अहो, आयला ह्यानं फोन बंद करून ठेवलाय आता. अहो, कसा मेळ लागायचा ना काय आता? गिराईक जर आलं काय द्यायचं नाही तर येतोय का नाही गेलंय.
अरे एवढी मोठी गोळी कशाला का?
अहो खाऊन तर बघा तुम्ही, नाही डोकं राहिलं तर पुन्हा बोला.
अरे जनावरांच्या डोक्याची गोळी दिली का माझ्या डोक्याची का?
अहो, तुमच्या शर्टाला मॅचिंग आहे की बघा कशी आहे गोळी.
अरे अरे मॅचिंग सदरेची आणि शर्टाची आणि डोक्याचा काय संबंध आहे रे?
हा, अहो लय संबंध असते, तुम्हाला काय माहिती, तुम्ही खाऊन तर बघा गोळी.
अरे असली गोळी खाऊन माझी किडनी बट्या मागून निष्ठल की संडास वाटा बाहेर निघाली म्हणजे काय करायचं?
अहो नसती निष्ठत, अहो नसती निघत आपा, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही खाऊ.
कुठल्या मेडिकलनं तुला म, परवानगी दिली गई?
कुठे हो का इथं आहे लायसन माझं, हो का, हो का लायसन.
लायसन
हा, अहो तुम्ही खाऊन बघा, गॅरंटेड गोळी आहे.
कशाला खाऊन बघा
अर्ध्या गोळीत राहिलं पाहिजे तुमचं डोकं अर्ध्या.
बरे हे ए बाबा,
अय आपा, अहो चांगली गोळी आहे आपा, गोळी चांगली आहे. हो का?
नका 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 नका, अरे नको नको नको.
एकावर एक फ्री देतो, एकावर एक फ्री देतो की ह्या काही दोन घेऊन जावा. अय आपा, आयला गेलं का? हे असं असतंय बघा, हे काय माहित नाही ना काय नाही. की बाबा गेलाय बसून ही तर मला कोणची गोळी द्यायची आणि काय द्यायची. झाली का नाही पिढा आता, गेलं का नाही महागारी ती?
मेडिकल
हा बोला, काय म्हणता?
हे दुसरं माल कुठे गेलं?
ती सुट्टीला सुट्टीवर येत आज जरा, मी आहे आज मेडिकल मध्ये.
बरं ते औषध नाही त्यांनी सांगितलं असेल की डॉक्टर माणिकराव म्हणून सांगितलं असेल की काय येते सामान न्यायला बिला काय.
कुणी? हा आयला म्हणलं हो, कुणाच तरी नाव पण ध्यानात नाही नाव माझ्या.
हा हा डॉक्टर हा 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 हा.
तुम्ही हो का माणिकराव? बर बर बर. डॉक्टर तर वाटत नाव तुम्ही.
आता वाटायला काय कपाळावर लिहायचं का?
तसं नाही पण जरा कपडे बिपडे चांगले घालायचे त्याचे.
जनावरचा डॉक्टर आहे, मला कंटिन्यू असं करावं लागतं जनावर चेक करायला ती.
हा होय होय होय. हा हा.
बरं ती ती एका शेतकऱ्यानं सांगितलंय मला गाय लागू राहीना गेली, कोणतं औषध नाही व्हायला. काल वा बघितलं होतं मी डॉक्टर.
हो का?
नाही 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 ती लागू राहिलं विट्रोवेट असते, विट्रोवेट आहे का बघा बरं इथं.
अहो ही त्याच्यापेक्षा भारी.
नाही नाही मी सांगतोय ती, मी डॉक्टर का तू डॉक्टर बाबा?
अहो ही त्याच्यापेक्षा भारी आहे, कंपनी बदलून आहे पण लय नंबर एक आहे. कसं दिसतंय बघा.
दिसण्याचं नाही काय, मी सांगतोय ती द्या.
हा दोन दोन खंबे इथं.
इथं आहे कुठं तरी विट्रोवेट ते.
कॅन देऊ मोठं.
हा कॅन नगर बरं काढा ते, काय करा ते कॅन्ड बी घ्या ती.
हा
ती ती नाही ती नाही मग.
हा अहो थांबा, घ्याव का इथं दिसायला इटरो काहीतरी. हो का, ही लय नंबर एक आहे.
हा ही बघा ही एक ही झाल्या.
हा हा
ती मोठं कॅन्ड एक घ्या.
ठीक का?
हा
हे पैसे देणार हो का?
त्या की तुम्हाला काय करायचंय, किरडेट काय कमी आहे का माझं?
काय करत ती?
कुठं बी नाव लिहिलेलं असेल त्यानं माझं.
कुठं बी नाही, ब्लॅक लिस्ट मध्ये असायचं नाव तुमचं.
बरं ऐका, ती ती मोठं एक कॅन्ड घ्या.
ठीक का?
हा त्यांनी सांगितलं नाही का तुम्हाला?
आयला नुसतं खंबीवर खंबे आहे तिकडे इथं. ठेव का? ही एक आहे. ठेव का? ही एक आहे.
ती नाही नाही ती एक कॅन्ड, ती दुसरं.
हा ही होय, ही ही सारखंच आहे, वेगळं आहे.
हा नाही नाही वेगळं आहे की ती एक. हा मग
काय नेमकं ह्याच्यात
ते असतं तिथं डॉक्टरला माहिती असते, तुम्हाला काय माहिती. हा हे काय करा, बिल करायचं ते राहू द्या, तुम्हाला काय करायचं हे राहू द्या.
काय
ते ते तुम्हाला माहित नाही, ते ते वास रुपयाला असतंय ते.
काय बी ठेवलंय कडे मेडिकल आहे का काय? होय बर बर.
हा बरं काय करा, हे लिहून ठेवा, डॉक्टर माणिकराव द्या.
थांबा की लिहू द्या की थांबा.
किती झालं? दोनशे रुपये झालं का किती झालं?
आयला ही राव बघू द्या. तेव्हा का ह्याचीच आहे अडीचशे रुपये किंमत. आणि तुम्ही कसं कागद बी कुठं ठेवलाय?
बरं लिहा लिहा, चालतंय चालतंय. निघू का मी?
थांबा थांबा ए थांबा की जरा, एवढी काय गडबड आहे?
हा लिहा की ह्याचे अडीचशे म्हणल्यावर सरसंग लिहायचं दोन तीनशे रुपये काय त्याला.
हा काय काय सांगा एक एक.
विट्रोवेटची एक बाटली ती तीस रुपये किंमत आहे त्याची.
हा बघू इकडे. अरे काय डोक्यावर पडलं का काय?
बघा की राय एवढीशी बाटली काय, आता मी डॉक्टर आहे की
इथं इथं बघा एकशे ऐंशी रुपये आहे. दीडशे रुपयाला, दीडशे रुपये.
माझं कमिशन असतं दीडशे रुपये, मग काय तर.
आणि ही लवकर जिंकावं लागेल बाबाला आमच्या. हा
बरं काय करा, समजा तुम्ही म्हणल्या तुम्ही साडेतीनशे रुपये जाऊ द्या. डॉक्टर माणिकराव म्हणल्या तिथं टेन्शन नाही तुमचं.
मी हो का नाव लिहितो निसती ह्याची सगळ्याची किमती काय त्याची बघल.
हा लिहा लिहा लिहा. होय
ही तीन खंबे.
हा
हम्म.
लिहिलं का?
डॉक्टर माणिकराव.
चालतंय चालतंय, लिहा, सांगा माझं नाव पुन्हा मी आलतो म्हणून.
हम्म. तुमचा नंबर सांगा.
घ्या, सत्त्याण्णव ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव बहात्तर.
हा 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 खराय का नंबर?
आता काय खोटं बोलणार आहे का डॉक्टर?
हा डॉक्टर वाटना म्हणून म्हणलं, उद्यानं म्हणलाय सकाळी म्हणून.
काय खोटं आहे काय? हम्म, काय वाटाणा काय. निघू का निघू का?
होय होय.
आयला
आला ही माघारी आला म्हणजे बरं आहे डॉक्टर.
आयला आता बरं झालं गडे, एवढं तर हाणलं हजार दोन हजाराचं सामान आपलं भागलं. पुन्हा तरी डॉक्टरला ऐकू आपलं शे दोनशे कमी मध्ये मस्त साधलं गडे. आता
भेटत नाही मला.
झालं, घ्यायचं काय का कॅन्ड हे आहे दीड हजारात कॅन्ड, फक्त आपल्याला द्यायचे बाराशे मध्ये. आहे का गिरायक का तुम्हाला दोनशे कमिशन आणि कर. हा लवकर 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 मला गिरायक बघा, वर घ्या किती. चला भेटू पुन्हा मग.
तर बेट्या
का काय झालं?
ते गिरायक आलत एक, ते माणिक डॉक्टर कोण आहे?
कोणतं होतं? कोणता मालिक?
माणिक डॉक्टर आहे म्हणलं, सांगितलंय दत्ताला मी सामान घे.
मालिक नाही बाबा कोणचा दिलंच का कोणाला? काय
अरे हो किती लिहून ठेवलंय.
काय दिलं बघ?
की तसली तीन कॅन्ड ही घेऊन गेले बेट्या, ती दोन खंबे नेलेत असले तीन खंबे गोळ्या आणि ही नेले ते असले.
होय, किती रुपये दिले त्यानं?
हो काय नाही दिले, लिहून ठेवा मला नुसतं.
कोणचा मालिक?
हाय किती जनावरांचं डॉक्टर एक
डॉक्टर बिक्टर नाही वाटत तिला आवडा त्यानं तीन हजार रुपये गोडा
तुझ्या आईला मला म्हणलं की सांगितलंय तुला.
लय शहाणा असलंच करीचा बट्या का होता तुला बसवलं की बट्या काय बट्या नुसतं फोन तरी करायचा असते मला कमीत कमी.
आय, असं आहे बघ, पाच मिनिटात पाच मिनिटात मोबाईल बी बंद आहे तुझा, लावला होता फोन.
डॉक्टर आहे का मालिक? बघ त्याचा नंबर तरी लागतं का त्या मानक्याचा? कोण आहे ती?
आयला लय बट्या मान ते मग वाटत होतं राव त्याच्यावरून डॉक्टर नाही. त्याला म्हणलं तरी ना, म्हणलं तू तर काय डॉक्टर वाटना, सांग बरं नंबर.
काप कापड बघून तरी ओळखायचं असतं. हो नंबर
आला चुकीचा म्हणतोय बेटा नंबर.
तू दे पैसे आता, चुकीचं म्हणतोय नंबर.
नाही नाही थांब, मी त्याला हुडकून जाणतो बरं, थांब.
हुडकून आणू की चावी धर, जायचं घेऊन त्याला
हा ती बरं गाडी त्याच्या आयला त्याला त्यानं फक्त दिसू दिस मग बघ त्याचे कितीचं आहे सामान सगळं.
हुडून हुडकून त्याला तीन हजार रुपयाचं
तीनचं आहे ना, ते एकूण सहा हजार रुपये नाही तुझं पुन्हा बोलतो.
किती म्हणला तुला ती
साडेतीनशे रुपये लिहि म्हणलाय मला नुसतं.
त्याच्या किडा त्याला बघ कुठं दिसतंय का ते.
हा थांब बघतो त्याला.
मुळ देई भगवंत. अरे अण्णा, तुला बट्या चांगलाच मोबाईलचा नाद लागलाय म्हणायचं.
तुला सांग का आपा,
हा
हेवड्या लेकरापासून ती पार आंधळ्या माणसापर्यंत हे जर सगळ्याला ही लागलेली.
हा बरोबर आहे की. पहिल्यांदा काय झालं, मोबाईल कंपनीनं, मोबाईल कंपनीनं प्रत्येकी मोफत बॅलन्स दिला. पहिल्यांदा कमी बॅलन्स पैशात दिला, मग आता तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, आणि प्रत्येकी घरात दोन मोबाईल, तीन मोबाईल, बायकोला मोबाईल, नवऱ्याला मोबाईल, लेकराला मोबाईल, समध्याला मोबाईल.
हो हम्म.
बघ
अरे ही माणसाला आदतच होऊन बसली रे. एक टाइम भाकर नसली तरी चालत.
बरोबर आहे की.
हम्म. बर, कुंकून हे कोण चक्कर मारली
अरे ती नाम्या नाही का रे?
खालच्या आळीतला?
हा, लय करामती माणसाला का आपल्या गावात.
हा, काय म्हणतय?
अरे बेमुंग एकरभर पेरायचं म्हणून शेंगा फोडायला बाया लावल्या की बेट्या, लय रोजगार जातोय म्हणून अक्षरशः सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी वयाच्या म्हाताऱ्या बायाला.
हा हा, दात नसणाऱ्या म्हणजे त्यांना शेंग बी खाई ना, हा खाल्ली तर पचा ना, म्हणून मग त्याच टकोर लय भारी आहे.
हा हा, आणि खाल्ली तरी बी ते बळच खाल्ली की मागूनच येणार ना शेंगदाण.
हो. हम्म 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 बरोबर आहे, एकदम माझं ठीक आहे.
आईला काय चाललंय, बरं आहे का जनावरांचंही?
आता ते काय ते गायला बरं नाही म्हणून म्हणलं आता थोडं ही विश्रांती घ्यावी म्हणलं तिकडे जावं.
हम्म मग बघ की डॉक्टर जर बरं नाही म्हणल्यावर.
येतो जाऊन गायकडे
अरे बघ बाबा, ऊन बी
येतो म्हणलाय डॉक्टर, येतो म्हणलाय, येतो बघून जातो.
बघ बघ, मी चलतो मग.
बर बर
हाय जवळच, काय कमी जास्तीला हाक मार.
बरं बरं बरं.
हम्म.
आयला गाईला तर लय ह्याही झालंय बाबा, काय शेण आहे खाली सगळं.
अय पाहुणे, बापू तुम्हाला तर म्हणते ती का
हो मीच आहे बापू, बोला की.
गाईला काहीतरी अं, आजारी होती वाटतं ना गाय तुमची?
अहो ह्या बघा, हिला असं टवकं निघायला लागले, मनानं टवकं निघून पडते हिज.
बरं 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 हा
हिला लागले डळंगळी.
हा हा हाय हाय समजत आहे.
हा ह्याच्यावर आहे का काही इलाज ह्याच्यावर?
समद्यावर रामबाण उपाय आहे आपल्याकडं.
आणि ह्या बघा इकडे या, ह्या बघा ही कशी झाली गाय, ह्या बघा आठ दिवस झाली इले आणि सगळी गोथडाने खाल्ली.
हा
मग गोथडावर आहे का काही इलाज?
बघू, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, समजायचं औषध माझ्याकडे आहे.
हाय डॉक्टर साहेब, पर एक झटक्यात नीट व्हावं बरं का काय.
हो लगेच.
हा खेळ जाऊन बघा.
काय नाही काय नाही.
इतक्या बाटल्या?
हा, मग आता काय ए, समजाचा उपाय करायचा म्हणल्यावर लागलच एवढं.
अहो, गाई वाचते का?
काय होत नाही. हो का, चार बाटल्या त्या माझ्याकडे.
हा
हो,
हो हा होय होय होय.
ही लागू राहतो ह्यानं, ह्याला विट्रोवेट म्हणते ती.
हा
ही ही पाजलं का कॅल्शियम अष्ट म्हणून आहे. ड- हा, अवसन बी येत डरगायचं कमी होतंय.
हा कॅल्शियम येत आहे का औषध? हा बरं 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 द्या द्या.
पचाचं ह्यानं अवसन वाढलं की. हा का हे
हा
ह्यानं लागू राहतंय, हिला डबल द्यायचं म्हणलं तरी बी ही ही हिला द्यायचं.
हा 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 बरे द्या.
आणि आला गोटाळा झाला की हो, ते आमचं स्टिक वगैरे आणायचंच राहिलं की सुई सराई ते ते नये बी राहिली.
काय झाले?
बरं जाऊ द्या.
कुठं राहिली ती आता?
हा, एक आमचा साथी जरा मागून यायला लागला त्याच्या गाडीत.
कुठं राहिली नेमकी?
बरं जाऊ द्या, त्याला काही रान माहिती नाही.
हा
आपण काय करू, त्या का ही बाटली आहे.
बरं बरं.
तुम्ही काय करा, हिला
हा हा
हिला आता ही एक पाजायची, जाऊ द्या, द्यायच्या ऐवजी पाजायची ही, आणि संध्याकाळी ही पाजा, आणि ह्या दोघीली ही एक एक पाजा.
हा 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 हम्म
सराईन लावायला आता काही आपल्यापाशी ते हे नाही, नाही ते नाही, त्या सुई नाही, मग ही पाजायची आहे समजेल, पाजा, काय अडचण येत नाही.
सुया. हा हा बरं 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 पाहतो बरं.
हा, आणि महत्वाचा उपाय राहिला, थांबा. ह्या का ही ह्याचीच किंमत किती आहे इथं बघा, ह्या का
मला ओळखू येत नाही व.
नऊशे पंच्याहत्तर रुपये किंमत आहे.
हा
जाऊ द्या, तुम्ही काय नाही, फक्त हजार रुपये द्या मला. ह्याचे. एक नंबर आहे आयुर्वेदिक आहे. इकडे बघा तुम्ही, फक्त हिला सहा आता दहा गोळ्या पाजायच्या हिला, लागू राहत नाही ना.
हा हो हो ही लागू राही नाही
हा, उद्याच्याला माझावर येते.
उद्याच.
हा, ही डरगळती ना.
हा हो ती काय बघितलं नाही का तुम्ही आता?
हा हा, आणि हिला बी ह्याच्यातल्या पाच करायच्या.
तिला पाच आणि तिला पाच, तिला दहा.
नाही ना, हिला दहा, हिला पाच आणि तिला पाच.
हा बरे
ही काय सर्व गुण संपन्न आहे, रामबाण उपाय कशावर बी चालतोय हे, बर का?
बरे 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 होय.
चालतोय. वाटलं तर ही काय करा, माझ्या देखत पाजा.
हा बरे पाचतो, ठेवा तिथं.
हा हा चालतंय.
हा
दावायला लागलोय समजा व्यवस्थित करून.
चांगलं दाखवा.
ह्या का असं ठिसून घ्या, ही गोळ्या बारीक करा.
बरं बरं बरं. हो का पाणी आणलं ह्या आणि टाका त्यात कुचून.
होय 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 होय. हो का,
चांगला गुण यावा बरं का डॉक्टर साहेब.
अहो टेन्शन नाही, फक्त तुम्ही पैशाचा मेळ लावा.
लावतो लावतो आता पोर येत आहे.
हा, पोरग येतंय का?
हा लगेच पैसे देऊन टाकतो तुमचा काय जी बिल आहे ती, पण बिल बी जरा व्यवस्थित लावा.
होय होय, लावतो लावतो, काय अडचण नाही.
हा टाका. गाय झटक्यात रिकामी व्हावी.
हो का, होय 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 होय.
हा
हो का, हे
हा
असं वतायचं.
होय होय होय.
पुन्हा काय मी नसणार आहे इथं सारखा.
नाही की
आ, कोणता डॉक्टर देतं का अशी सुविधा सांगा बरं खरी.
इतकी सुविधा कुणी देत नाही बरं का.
हा हा, मग काय तर
आजच मी ही डॉक्टर असला बघितलाय इतकी सुविधा देणारा.
आणि तुम्हाला सांगितलंय का नाही ते नऊशे पंच्याहत्तरच आहे, तुम्हाला फक्त हजार रुपये द्या म्हणलंय.
हा बरं
काय आहे पंचवीस रुपये तर घ्यायला लागलोय मी फक्त.
बर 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 बर.
हा देतो.
हा हलवा जरा त्याला.
आणि ह्या का ही ही झालं हजार रुपयाचं सर्व गुण संपन्न.
हम्म. हो हा
आणि ही बाकीचं एक दीड एक हजाराचं, तर त्यात बी काय कमी द्यायचे दोनशे, आपलं सव्वीसशे रुपये देऊन टाका.
बरं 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 देतो. चला धरू का काय?
होय होय धरा की.
जरा गाय जरा लय लहातर आहे बरं का. हे त्या बाका त्या बाका त्या बाका
थांबा थांबा थांबा, अरे मला मारिलय. अहो असली कसली काय?
गाय लय लहातर आहे ती.
अहो मी रोज धंदा हीच करतो, ही धरा फक्त तुम्ही.
हा जरा तिला आकडून बांधा बरं डॉक्टर साहेब.
कशी काय करते बघतो मी बी. थांबा. तुम्ही काय करा फक्त ती कानाच्या इकडे द्या, ती द्या सारखा तुम्ही बघली सारखा थोडं.
हम्म ह्या बघा. हा हा जीभ काढा बाहेर.
हे आणि ऐका की ऐका की ह्याचे पैसे काय आगाव घेणार नाही बरं का मी.
हा औषध पाजलेलं का?
नाही घेत काय नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा हा जरा जीभ काढा बाहेर म्हणजे.
हा तुम्ही टेन्शनच घेऊ नका, मी रोज ही धंदा करतोय की.
हा असा.
ऐका आता बघा बरं.
हा अरे डॉक्टर लय चांगला आहे बघा. कुठलं होत व कुठलं हाऊत?
हा तुमच्या भागात नवीन आलोय आता.
ह्या आमच्या भागात.
हा
हा
तिथून दीडशे किलोमीटर आहे गाव माझं.
लय तुम्ही प्रसिद्ध झाला इकडे मग.
काय करावा, प्रॅक्टिसला कुठं बी लावतोय शासन, ती काय इकडे झाली बदली आपली.
हा हा बर बर.
काय करा आणा बरं सव्वीसशे रुपये.
दम थोडे एक दहा मिनिट थांबा.
हा हा
इथं टेका तुम्ही. मी पोराला फोन करून बोलवितो. नाही पोरगा आता येईल लगेच.
ऐका की पोराला कशाला बोलविताव तुम्ही?
हा नाही आता मग म्हाताऱ्या माणसापाशी पैसे असतात काय राव. तुम्ही काय करा एक पाच मिनिट मी बोलू बघतो पोर.
बरं बघा बघा या बरं बघून.
अय बापू राम राम.
आराम
ते त्या ह्यांच्या कोट्यावर गेलतो, काय नाव त्यांचं, ती तात्या नाही तर का, त्यांच्या कोट्यावर गेलतो.
कुणाच्या? हा हा
ती डॉक्टर यायचा होता कोणतरी, मग तिथून सांगितलं तुमच्या इकडे आलाय म्हणून.
ती काय डॉक्टर आलाय की त्या बाका मी.
कसला आहे ती खाकी कलरची पॅन्ट आहे बघा, आकाश कलर, हा
हा थोडी मळकट पॅन्ट आहे आणि आबाळी कलर शर्ट आहे असा आणि बोर्ड काय आहे बघा.
शर्ट आहे. हा हा
आणि त्या आमच्या गाई डरंगायच्या त्या, म्हणून मी त्याच्याकडून ट्रीटमेंट घेतली आणि त्यानं बघा सव्वीसशे बिल केले.
हा कशाला घेतली ट्रीटमेंट त्याच्या कोण? अहो ती डॉक्टर नाही, त्यानं खऱ्या डॉक्टरची गाडी आणली आणि मला त्या ह्या दत्तानं मेडिकल मध्ये बसवलं, लघवीला जाऊन येतो म्हणून.
हा कोण आहे मग? त्या मेडिकल मधलं पैसे आणले, औषध आणली का?
औषध औषध आणली ती सहा हजाराची औषध आहे ती, आणि साडेतीनशे रुपये टिपले.
हा ह्या बघा की मग हिथं आहे. ह्या बघा चला चटशीने चला.
तर थांबा थांबा बरं.
ही काय तिच्या मी हिकून घेतो, तुम्ही हिकून घ्या असं. डॉक्टर साहेब आणलं बघा पैसे.
औ कुठे येत?
ह्या बघा ह्या बघा ह्या बघा ह्या बघा हे ए ह्या बघा हे
ए थांब तू थांब.
ए पण कुठं पळतोच रे? कुणाची घर उभा तो.
हा? करते का रे? अहो, करते का असला धंदा? कुणाची घरं मोडतो रे तू? अहो, कुणाची घरं मोडतो तू?
खोटं बोलून औषध आणले ते माझ्याकडून.
हा? अहो, किती किती जणांची लुबाडली घरं तू आतापर्यंत?
हा अरे बापू, गेलं काही
हा? गेलं फिरलं का काय हो?
गेलं आपल्यावर बाला काहीतरी
पाणी पाणी तरी बघा, पाणी पाणी मारू त्याच्या तोंडा फिंडाव.
पाणी.
बघा बरं पाणी, बाटलीचं पाणी. आ, ह्या बघा की पावडे, ह्या बघा, ह्या बघा, धरा.
अहो हो का, उठलं उठलं.
S B D S B D S B D S B D.